बजरंग दलातील गोरक्षकांनी मोहोळ येथील देगाव येथे आयशर वाहन क्रमांक एम एच एकतीस सी बी अठ्ठेचाळीस शून्य एक हे वाहन रात्री दोनच्या दरम्यान अडवून पाहणी केली असता त्यात एकशे वीस जर्सी वासरे कत्तलीच्या उद्देशाने धाराशिव येथे जात आहेत असे वाहन चालकाने सांगितले. संबंधित वाहनावर व वाहन चालकावर मोहोळ पोलीस स्टेशनमार्फत महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कारवाईतील सर्व वासरे ही श्रीकृष्ण गोशाळा मोडनिंब येथे सुखरूप सोडण्यात आली. बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बजरंग दलातील गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मोहोळ वैराग मार्गे धाराशिव येथे मोठ्या प्रमाणात गोवंशांची कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक होते. ही गोष्ट लक्षात घेऊन बजरंग दलातील गोरक्षकांनी मोहोळ येथे सापळा रचला असता रात्री उशिरा दीडच्या दरम्यान एक पिकअप वाहन क्रमांक एम एच बारा सी टी चौऱ्याहत्तर एकवीस संशयितरित्या गोरक्षकांच्या निदर्शनास आली. गोरक्षकांनी मोहोळ येथून सदर वाहनाचा पाठलाग सुरू केला. गोरक्षकांनी गोतस्कर वाहनाचा पाठलाग सुरू केल्यास गोतस्कर वाहन चालकाने पिकअप वाहन अतिशय वेगाने पळवण्यास सुरुवात केली. कित्येक वेळ पाठलाग सुरू असता वैरागजवळील मुंगशी गावात गोरक्षकांनी सदर वाहनावर ताबा मिळवला व आतील बाजूस पाहणी केली असता पाच मोठी जर्सी गायी अधिक दाटीवाटीने कोणत्याही चाऱ्या पाण्याची व्यवस्था नसताना कोंबून भरलेल्या स्थितीत निदर्शनास आले. गोरक्षकांनी त्वरित महाराष्ट्र स्टेट कंट्रोल एकशे बारा नंबरवर सदर घटनेची माहिती दिली व काही वेळात वैराग पोलीस स्टेशन येथील काही पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन वाहनाची पाहणी करून सदर वाहन वैराग पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले. वाहन चालकावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. कारवाईतील सर्व गोवंशी सोलापूर येथील अहिंसा गोशाळा येथे सोडण्यात आले. त्यानंतर सर्व बजरंग गोरक्षक आपल्या घरी जात असताना हैदराबाद रोडमार्गे एक मनुष्य वाहतूक करणारे वाहन टाटा मरीन क्रमांक एम एच त्रेचाळीस ए सत्याहत्तर दहा हे वाहन गोरक्षकांच्या संशयितरित्या निदर्शनास आले. गोरक्षकांनी त्वरित सदर वाहन अडवून वाहनाच्या आतील बाजूस पाहणी केली असता मागील बाजूस सीटच्या खालील बाजूस एक जर्सी गायीची मान उलट्या दिशेने फिरवून बांधण्यात आलेली होती. वाहन चालकाची चौकशी केली असता सदर गाय ही विजापूर वेस येथे कत्तलीसाठी घेऊन जात आहे असे वाहनाने असे वाहन चालकाने सांगितले. सोलापूर सिटी कंट्रोल येथे सदर घटनेची माहिती देऊन M I D C police station police कर्मचाऱ्यांच्या मदतीने सदर वाहन M I D C police station येथे दाखल करून वाहन चालक व क्लीनर यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. कारवाई यशस्वी करण्यासाठी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, मोहोळ पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत, बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, बजरंग दल सोलापूर विभाग प्रमुख सिद्धराम चरकुपल्ली, मानद पशुकल्याण अधिकारी पवनकुमार कोमटी, पंढरपूर शहर गोरक्षा प्रमुख गोपाळ सुगंधी, गोरक्षक विरेश मंचाल आदी गोरक्षकांनी सहभाग नोंदवला.